विधानसभा निवडणुकीबाबत manoj jarange patil यांनी मोठं विधान केलंय. सत्तेत गेल्याशिवाय आता आमच्याकडे पर्याय नाही असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी निवडणुका लढणार हे आता जवळपास स्पष्टपणे जरांगे पाटलांनी सांगितलंय. तर दुसरीकडे संजय शिरसाटांनी याच सत्तेत संजय शिरसाटांनी म्हटलंय की सत्तेत या मग समजेल काय असतं.
तर आमच्या पुढं दुसरा पर्याय काय आरक्षण घेण्यासाठी? तर आमच्या पुढे एकच पर्याय की त्या सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही. गोरगरिबांना देणारं बनविशिवाय पर्याय नाही. हे आमच्या पुढचं पर्याय आहे, त्याला नाविलाज आहे. तर आता मागतोय द्या ना तुम्ही, एक वर्ष झालं, मग दुसरा पर्याय काय? त्यामुळं आम्हाला नाव ठेवायचं नाही की तुम्ही राजकारणाकडे गेलात, आम्हाला पर्याय नाही आहे.
सत्ता हा एक मार्ग आहे. सत्तेमध्ये आल्यानंतर आपल्याला एखादा निर्णय घेण्यासाठी काय करावं लागतं याची जाणीवसुद्धा होते आणि अडचणी किती येतात याची कल्पनासुद्धा येते. म्हणून मला तरी वाटतं की सत्तेमध्ये आलंच पाहिजे. सत्तेमध्ये या, सामील व्हा आणि सत्ता राबवताना किंवा सत्ता चालवताना किती अडचणी येतात, त्या अडचणीचा डोंगर पार करून एखादा जर निर्णय घ्यायचा असेल तर काय त्रास सहन करावा लागतो याची सुद्धा जाणीव होईल. आणि मला वाटतं ही आनंदाची गोष्ट आहे. आम्ही त्यांचं welcome करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.